तर फायनली माझे सगळे पार्सल रिसीव्ह झालेले आहेत. आम्ही जाणार आहोत जम्मू काश्मीरला. तर त्यासाठी ना मी भरभरून शॉपिंग केली, ती पण दहा हजाराची. चला तर मी तुम्हाला दाखवते की मी काय काय शॉपिंग केली. हे बघा, सगळ्यात पहिले हे ग्लव्स.
काय करताय वहिनी? हे का पसारा मांडून ठेवलाय सगळा?
पसारा नाही, शॉपिंग आहे.
मग एवढी शॉपिंग,
हा
एवढे सगळे पार्सल, मग
हा मग फिरायला जायचं म्हणल्यावर.
असं काय काय मागवलं एवढं?
चला ना तुम्हाला पण दाखवते. हे बघा, सगळ्यात पहिले मी ना हे ग्लव्स मागवले होते, म्हणजे कसं हाताला थंडी वाजायला नको.
पण मी काय म्हणते, तुम्हाला थंडी सहन होत नाही, तुम्ही अशा ठिकाणी जायचंच कशाला? गोव्या फिरायला जायचं होतं, डायरेक्ट जम्मू काश्मीर.
ते कधी आहे ना बर्फ बघितला नाही ना, त्याच्यामुळे बर्फ बघायला जायचं. हे बघा ना आतमधून किती सॉफ्ट आहे.
हम्म.
काय झालं, तोंड काय बारीक केले तुम्ही?
नाही, मला माझे दिवस आठवले.
हा,
मी पण यांच्या लय माग लागले होते की मला फिरायला घेऊन जा, फिरायला घेऊन जा. मला हे फिरायला नाही घेऊन गेले. मला पण लय आवडतं काश्मीरला, मस्त असं बर्फात.
जन्नत आहे काश्मीर म्हणजे.
आता मला
हे बघा.
भारी आहे बाई, म्हणजे थंडीच वाजणार नाही हा हे घातल्यावर.
हा मग
भारी घेतले तर दिसतंय लय मस्त.
इकडे बघा हे
हो आहे ते ब्लाऊज लयच भारी आहे हो.
ब्लाऊज बघा किती सुंदर आहे.
आणि असंच याला आता हे आहेत का आतून बाहेर आहेत का? आहेत आहेत हो, याला लावून घ्या.
हा हा काय का बरं
मग लावणार नाही का
असंच ठेवायचं तो, फॅशन आहे ती.
ते कशाला? पण हे तिथं घालणार आणि हे मग थंडी नाही वाजणार का?
हा मग तेवढ्या पुरतं बायकांना कधी थंडी वाजत नसती.
ते बरोबर आहे. हे किती रुपयाला आणलं?
हे आहे दोनशेलाच भेटला फक्त.
खरं?
हा
बाई, दोनशे ला ब्लाऊज एवढं भारी मस्त आहे. मला एक ऑर्डर करा.
हे बघा, हे बघा हा दुसरा.
वाव, बाया बाया बाया, लाल कलरचा कसला भारी. थांबा, लयच मस्त आहे.
थांबा,
मला असा एक पाहिजे सेम. हा, मला पण पाहिजे.
काय आता काय करणार.
काय फॅब्रिक याचं, कापड एकदम मऊसूत, एकच नंबर.
बघा किती सुंदर आहे ना. त्याच्यावर बघा ही साडी ऑर्डर केली. हे बघा कॉम्बिनेशन.
कितीची?
ही का ही तीनशे रुपयाची.
हा, म्हणजे तुम्ही तसे व्हिडिओ काढणार आहे व्हय?
हा
ला, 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 ला.
कोणतं गाणं नाही का ते?
ते सगळे त्याच्यावर व्हिडिओ काढतात. तशा साड्या घालायच्या आणि व्हिडिओ काढायचे.
हम्म बॉलिवूड बॉलिवूड एकदा तर हे असतं ना, सगळ्यांचं स्वप्न असतं बर्फात जाऊन बॉलिवूड स्टाईल करायची.
मी लय वेळ सेम सेम. खरं नाही बाई, मी कधी जाईल आता? हे टाबर मोठं होत तर काही चान्सच नाही.
तुम्हाला लवकर जायलाच नाही भेटेल.
अशा काळ्या जिमिनी काय म्हणू नका, जरा शुभ शुभ बोला.
हे माझी नाही काळी.
पार्सल बाई, सगळे भावाचे पैसे उडून टाकले ह्याच्यातच.
हे बघा टोपी.
हा.
चला तुम्हाला टोपी घाल.
मला नको बाई, माझी हेअरस्टाईल खराब होईल.
अगं बाई, मी मी घालते.
हा, वर वर जरा कधी माहित नाही फिरायला जायचं ते तरी काय करतात. वर करा टोपी. हा, हे दाखवा घालून.
हा हे बघा.
काय नाचू राहिले बाई.
काय म्हणले?
भारी भारी आहे.
काय खरं नाही आता. तुम्ही आता असं दिसायला लागले आता लाल परी.
लाल परी लाल अजून घालायचंय, काय अजून बघा लय काय काय मागवलंय मी. हे बघा, काय सांगा बरं हे?
आता बघू तर द्या काय आहे. बाई हे होय.
हा नाका लावतात तुमच्या, म्हणजे अजून नाक वाढल.
म्हणजे काय म्हणायचंय, नाक मोठी आहे का माझी?
नाही हो तसं नाही, शेंडा वाढल म्हणतो मी.
काय हे काय
हे बघा आता काय आलं का?
हे काय बुट आहे तर काय असे?
अहो लेदर सॉक्स आहेत, म्हणजे याच्यावर बर्फ जरी पडला ना तरी त्याच्यात पाणी नाही जायचं.
म्हणजे मग हे सॉक्स घालणार मग त्याच्यावरून बूट घालणार का?
हा याच्यात पहिले एक सॉक्स घालायचे, त्याच्यावर हे घालायचं आणि त्याच्यावर मग बुट घालायचे.
अरे देवा, एवढं सगळं घालू घालून जॅकेट आहे मारणार त्याचे घालणार मग तू एकावर एक, मग तुम्हाला चालता येईल का तिथं?
चालेल ना, मी उलट जाड दिसेल ना.
मजा करणार आहे बाई, हे मजा आहे. तिकडे भारी भारी व्हिडिओ काढ बर का.
हा मग व्हिडिओ तर लय काढणार आहे मी.
व्हिडिओ साठीच एवढा थमझम चाललाय. मम्मीला माहिती आहे का एवढे पार्सल आणलेले?
नाही हा माहिती आहे.
बघा ना आता, मला नाही वाटत मम्मीला माहित असेल. मम्मी येईनच आता.
काय
मम्मी गेली ना दळण ठेवायला, येईन म्हणलं आता.
येणार आहे?
हा दाखवा दाखवा पाटापाटा, तिकडे नका लक्ष देऊ. हे काय आहे?
हे थर्मलची लेअर असती, म्हणजे आपण फर्स्ट पहिलं हे घालावं लागतं, त्याच्यावर एक जॅकेट घालायचं, त्याच्यावर कपडे घालायचे, त्याच्यावर परत जॅकेट घालायचं, चार लेअरिंग करायची.
हा हा अरे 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 अरे, काय खरं नाही बाई, एवढं लेरिंग लेरिंग थर्मलन फिरमलन काय यांचं लय चांगलं माहिती आहे तुम्हाला.
हा
हा? काय कसं जायचं, कसं काय घालायचं,
हा मग मला सगळं माहिती आहे.
भारी आहे. आणि हे
हे पण थर्मल.
मग एक घेतलं होतं, दुसरं घ्यायची काय गरज होती?
पाच सहा दिवस एकच घालू का?
धुवून टाकायचं रात्रीचं.
तिथे सुकायला चान्स आहे का? ऊन पडत का मग?
म्हणजे तू पाच सहा दिवस जाणार आहे तर? बापरे, पाच सहा दिवस, काय खरं नाही बाई.
आणि तुम्हाला दाखवते, हे बघा, हे उघडा एक मिनिट, मला काय ग्लव्स नाही उघडता येणार.
हा काढू नका त्याला, आहे की नाही? तिकडं घालायचंच नाही आता.
हा हे बघा ना, हाताला पूर्ण घाम आलाय, किती गरम आहे.
हा बाई खरंच लय गरम आहे हो.
हे बघा.
मी जर पुढच्या वेळेस जाईन ना, मला या सगळ्या वस्तू जपून ठेवा, टोपी पिपी काय.
हा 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 दोन वर्ष काय हालत नसतं. हे बघा, पहिले ना हे घालायचं, याच्यावरून हे घालायचं, असं आहे ते.
हा म्हणजे हे एकदम गरम दिसतंय.
हा हे लय गरम आहे,
काय भारी पॅन्ट आहे हो. तिकडे तर बर्फात तुम्ही झोपला तरी थंडी नाही वाजायची.
लय मस्त.
लयच भारी आहे सुतन ती.
हे बघा, हे डायरेक्ट असं आहे, म्हणजे सॉक्स सॉक्स याच्यावरून घालायचे.
हम्म सॉक्स घालायची नाही, याच्यावरून घालायचं. लय भारी.
अजून मेन दाखवते तुम्हाला. हे बघा,
लई पैसे घातले, लई पैसे घातले.
हे बघा,
हे काय?
स्कर्ट, मिनी स्कर्ट आणि त्याच्यावर हा टॉप. बघा बघा बघा.
म्हणजे तुम्ही एवढीशे कपडे तिथं घालणार? साडी पर्यंत बरं होतं, मिनी स्कर्ट.
हा मग, हा मग
थंडी काकडून घुसताना तिथंच येड झाला काय?
नाही घुसत. अहो हे घालायचं कसं माहितीये का, मला कळत तेवढं. जर एवढं घातलं तर काकडू मारायचे नाही का मी. त्याच्या आतून ती पॅन्ट घालायची आत्ताची ही, त्याच्यावरून हे घालायचं.
बाप, मग ती काळी. मग बरं आहे, मग बरं आहे. मा भाऊ भेटलाय, सगळं घालून देतो आता. बारीकचे कपडे आम्हाला कधी स्लीवलेस नाही घालून दिले. त्याला येऊ दे घरी, त्याला सपाटाच दाखवते. हम्म.
सगळ्यात मेन गोष्ट काय असते कुठे जाताना बाहेर, पॅकिंग.
काय
पॅकिंग साठी असा हॅक सापडून काढलाय ना मी, हे बघा.
म्हणजे आपलं बॅग कमी भरायचं सामान असं का?
हा म्हणजे कसं आपण बॅग नेतो तेवढी एवढी, त्याच्यात आपण दोन तीन जॅकेट टाकीतले तर ते एवढं घरी होते, त्याच्यातच बॅग फुलून जाते.
कपडे बसत नाही. हा
हे आहेत व्हॅक्युमच्या पिशव्या. म्हणजे याच्यात आहे ना आपण काही सामान टाकलं ना आपलं, सगळी हवा काढून घ्यायची, सगळं चपट होऊन जातं एकदम.
हा हा.
म्हणजे आपल्या सुटकेस मध्ये आरामशीर लय मोठं सामान बसतं.
होय नाही, कसे हुशार आहेत बरं का तुम्ही.
हा
मग आता कळलं मला दादानी काय बघितलं.
हुशार असेल. हे ना तुम्हाला पॅकिंग करताना दाखवेन मी.
या किती पिशव्या आहेत या? या किती पिशव्या आहेत?
हे आहेत ना टोटल किती आहेत, एक चार आणि घरात एक आहे, पाच पाच पिशव्या आल्या.
हम्म, चार आहेत. हम्म. अजून काय काय?
अजून काय पाहिजे हे बघा. काय झालं?
नाही कुठं काय खुशी होऊ राहील मला तुमच्यासाठी.
हा दिसत ना तोंडावर.
हा.
हे बघा बुट.
मला येते का?
अगदी भवानी करायची.
हा, तुम्ही परत आला ना मला देऊन टाकाय कुठं.
हे बघ.
मला चांगले बसले हे साईज तर आली पण परफेक्ट, एकदम परफेक्ट.
हा बाई.
तुम्हाला एवढे चांगले दिसू राहिले, मला भारी दिसते. परत आला ना मला देऊन टाका, मस्त दिसू राहिले.
हा खाऊ पेंडची.
भारी हो,
हे बघा मला किती भारी दिसून राहिले. आता मी पण यांच्या पाय आले बसून असे.
चांगले चांगले. हे कितीचे आणले?
हे बाय
दोन एक हजारचे असते मग.
नाही हो कमी आहे, सहाशे रुपयाचे आहेत.
हम्म, खोट बोलते मला माहिती ना. हम्म.
हे बघा काहीच गरमलंय. हे बघा
पण चांगली गोष्ट आहे ना, किती भारी आहे उलट. हे हे काय एवढं सारं?
सॉक्स आहेत पायातले.
कुठले सॉक्स? हाताचे, पायातले?
हा
एक काम करा, थांब, माझा फेवरेट कलर, फेवरेट कलर हा हे जोड मला ठेवते एक.
हे पण बघा सगळे उलन आहेत बघा.
मला एक जोड म्हणजे कसं आता थोडी थंडी आहे ना तशी, मग मी घालन. हम्म.
हा.
काय आणलंय अजून?
उगाच दाखवलं बाई.
आणि होय, एवढं सगळं आहे, आजूसाठी काय आणलंय?
काय त्यांच्यासाठी होय, एक ऑनलाईन त्यांचा शर्ट येऊ राहिला, शर्ट शर्ट.
म्हणजे एवढं सगळं तुम्हाला आणि त्याला फक्त एकच.
तुमचा भाऊ काय म्हणते, माझ्याकडे हँड ग्लोव्ज आहे, माझ्याकडे टोपी आहे, माझ्याकडे जॅकेट आहे, मला काय नको. मग नाही काय नाही मागितलं.
बरोबर आहे. वा वा, म्हणजे त्याच्यासाठी काहीच नाही, स्वतःसाठी पर आखी पिशवी बॅग भरताना तुमची सगळी बॅग भरणार आहे. त्यासाठी काय असेल त्या बॅग मध्ये?
काय रेश्मा, काय चाललंय?
हा, इकडे तुला माहित नाही का?
मला अजून काहीच माहित नाही.
हे बघ ना, बस खाली. हे बघ, एवढी सगळी शॉपिंग केली तुझ्या सुनाने, तुला खबर नाही. दहा हजारची शॉपिंग केली बघ, एवढी सगळी काश्मीरला जायला.
बाय, चांगला पायाला चुना लावून देत नाही तू.
आ?
गपचीप मला सुद्धा माहित नाही घरात असून. मी सासू आहे, कोण आहे?
लावली चुगली आईला.
काय निकू, एवढं पार्सलला पैसे, परत तुम्हाला जायला पैसे, किती खर्च झाला सांग बरं तू. पार्सल एवढं आणायची गरजच नव्हती. इतकं पार्सल आणतात का कुठं?
होय ताई, हे सगळं सामान लागतं का नाही तुम्हाला आल्यावर? कशाला माझी चुकली लावता? सगळं देईन ना तुम्हाला.
बुट देतात ना?
हा सगळं देईन, गप्प बसा ना.
हा. ए मम्मी, मी काय म्हणते ऐक ना.
काय गपचूप ताईच्या कानात बोलती तू?
ए मी काय म्हणते, जाऊ दे ना, हाऊस असतील तसं पण लग्नानंतर ते कुठं फिरायला नाही गेले, आता पहिल्यांदाच चालले
हम्म.
हा पहिल्यांदाच चाललं.
तर राहू दे, थोडंफार चालूच असतंय.
काय थोडंफार खर्चाचं जजमेंट पाहिजे. किती खर्च चाललाय घरात का काय नाही याचा विचार कोण करणार?
ते ते बरोबर आहे बरं का. तू तुम्हाला कळलं पाहिजे, कळत नाही का तुम्हाला?
हा
हम्म.
मम्मीला सांगून सांगायचं होतं ना, पुढच्या वेळेस सांगा.
नाही, आमचाही विचार घ्यायला पाहिजे ना तुम्ही.
हा, विचार घ्यायचा असतो.
बरोबर. हा
हा
बरोबर आहे मम्मी, बरोबर आहे.
बरोबर.
मग तुम्ही जर दोघं मनाने जर कारभार केला तर आमचं पण हक्क आहे ना बोलायचं, नाही का?
हाय ना, हाय ना, हाय ना, सांग सांगा
हा
हाय ना, हाय ना.
ना. हम्म. जाऊ दे. हे बघ सॉक्स.
हा ना बाई, सगळे गरम गरमच आणले. आणि आजूसाठी एखादा आणायचं होतं ना असं शॉक्स.
हम्म. अजून आणलंय ना, आणलंय म्हणा.
हा अगं ते खर्चाचा बचाव करीतो.
आणलंय आणलंय.
अगं मम्मी, वहिनीने आजूसाठी काहीच नाही मागवलं, स्वतःसाठी शॉपिंग केली.
काय का निकू, सगळं तुझ्यासाठी आणलं, माझ्या पोरासाठी काय घेतलं ग तू? हा अगं
येऊ राहिले ना मम्मी पार्सल.
काय नाही, पार्सल एक शर्ट मागवला.
अगं किती चिकट आहे ग तो, एक स्वतःला एक वस्तू सुद्धा काही घेत नाही.
हम्म.
तू तर त्याचा विचार केला पाहिजे.
हा बरोबर. आम्ही आता जाणार आहेत ना नगरला शॉपिंगला.
हम्म.
हा का?
काहीतरी घेऊन या जरा बरंच त्यासाठी, जेवढं तुमच्यासाठी आणलंय तेवढंच. काय
हा हा माझ्यासाठी बनणार आहे अजून.
काय
काय अ, कुठं काय त्यांच्यासाठी म्हणलं शॉपिंग करायला जायची.
काय? हा होय. माझी पण लई इच्छा आहे बाई मनात बसायची, पण कधी मनात बसायला भेटतं काय माहिती. असं फिरावा काश्मीर विश्मीर, असं बरं वाटतं जरा.
तुला आवडतं का मम्मी?
हा ना ग, आवडतं मला.
हा होय, जाऊ द्या ना मग. आ- ह्या वर्षी आता आम्ही चाललोत ना, तर पुढच्या वर्षी आपण फॅमिली ट्रिप मध्ये जाऊ, हाय का नाही ताई?
हा का? हा.
वहिनी काय विचार आहे तुमचे? तुमच्यासारखे विचार असल्यावरती सासू सासरे असे सासू सासऱ्यांचे सगळ्यांचे स्वप्न पूर्ण होतील.
घेऊन.
बघितलं का?
हम्म मग.
माझ्या मी म्हणणारच होते असं, माझ्या आधी बघ तुझी सून म्हणते.
हा.
हम्म, चांगली आहे बाई, गुणवान आहे माझी सून.
हम्म. हम्म.
शेवटला तरी बरं केलंय तुम्ही.
पण आता म्हणल्यात ना त्या गोष्टी पूर्ण करा.
हा हा, आपण सगळे जाऊ ना सोबत,
काय?
मम्मी
तोपर्यंत पिल्लू पण मोठा होईल.
हा.
हा एक काम करू आपण पुढच्या वर्षी ना सगळे फिरायला जाऊ काय, आणि तुला विमानात बसू, आहे की नाही?
हम्म, सगळे सगळे.
हा,
आपण सगळे फॅमिली, सगळी फॅमिली जाऊ आपण.
तुझ्या पण इच्छा पूर्ण होत्या मग.
पप्पा पण बसते, मम्मी पण बसते, म्हणजे त्यांची एक हाऊस होऊन जाईल.
हा
हम्म, मग तुम्हीच हाऊस करणार आहे आमची, दुसरं कोण
दुसरं कोण असते हाऊस करायला, बरोबर आहे.
मग
करणार आहे? हा.
तू नको टेन्शन घेऊ, मस्त पैकी आपण सगळे जाऊ, फॅमिली ट्रिप काढू, आहे की नाही?
हा,
सगळे सगळे.
हम्म. मम्मी बघ ना इकडं किती भारी भारी मागवलंय.
हे बघा.
हम्म.
दाखवा दाखवा सगळं, खुश करा खुश करा. असं दाखवायचं काही आणलं असेल ना सासूला दाखवायचं असतं, त्यांना आवडतं.
हम्म, किती भारी गरम आहे ना. मी ब- घालून बघ का?
हा घाल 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 मम्मी घाल बरं.
हा. बघ मला कसं वाटतं बघ. काय?
अरे बापरे, तू पण काश्मीर काश्मीरला
<laughs> असं वाटतंय आता मम्मीला आणि पप्पालाच पाठवा काश्मीरला.
किती भारी वाटतं.
भारी आहे. हा हा हे बघ ना, हे कपडे बघ ना
हा हा,
अरे लय भारी.
किती भारी आहे थंडीचे सगळे.
मम्मीने जर जीन्स टॉप घातलं कसं दिसतंय ना?
हे सगळं जपून ठेव, परत आल्यावर हा परत जायला आपल्याला होईल.
बर बर, हा हा,
हा, भारी आहे.
पुढच्या वर्षी.
धरा करून ठेवा सगळी आता पॅकिंग, मस्त पैकी बॅग भरा आणि पॅकिंग करा.
लय भारी आहे. पॅकिंग करून.
भरायची ना आपल्याला बॅग.
हम्म. तर मंडळी आता हे लोक तर जाणार आहेत, म्हणजे माझे भाऊन ते जाणार आहेत काश्मीरला. आणि काश्मीर तर जन्नत आहे, सगळ्यांनाच माहित आहे. आणि तिथले व्हिडिओज वगैरे तर सगळे येणार आहेत यांच्या पेजला, म्हणजे यांच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की यांचे एवढे भारी भारी व्हिडिओज येणार आहेत, खूप मजा येणार आहे. म्हणजे मला तर खरंच माझं जाणं झालं नाहीये, पण यांचे व्हिडिओ बघून मला फील होईल की मी पण काश्मीरमध्येच आहे सध्या.
मेन म्हणजे व्हिडिओ कॉल पण होईल ना.
हा ते तर आहेच. तर पुढे व्हिडिओ यांचे भरपूर सारे येणार आहेत. आणि हे मेन म्हणजे हे लोक पुढे अजून खूप चांगले चांगले व्हिडिओज काढणार आहेत की तिकडचे लोकांची लाईफ कशी असते, ते लोक त्यांचं कसं जगतात कसं नाही सर्वाईव्ह करतात, ते सगळं दाखवणार आहेत.
हम्म, बर्फामध्ये कसं सर्व्हाइव्ह करते काय,
त्याच्यामुळे यांचे ह्याच्यानंतरचे सगळे व्हिडिओज बघा कंटिन्यूज, खूप मजा येणार आहे.
खूपच छान असणार आहेत आणि तुम्हाला पण मजा येईल ते व्हिडिओ बघायला.
नक्कीच नक्कीच, कारण की असं भारी वाटतं ना बघता बघताच असं.
हम्म.
सो आणि मी जाईल पुढच्या वर्षी. तुम्हाला आवडतं का काश्मीर? कमेंट करून नक्की सांगा.